समाजाच्या दुःखांशी नाती सांगणाऱ्यांना शतकांची कुंपणं अडवीत नाही, ते शब्दांना कुरवाळत नाही आणि स्वतःच्या व्यथा गोंजारत नाही. सभोवतीच्या दुःखांना आव्हान देत ते येतात आणि व्यक्तिगत जीवनाचा होम करून समाजातल्या दुःख भरल्या रात्री अंधारलेली मनं लख उजळून टाकतात. आपल्या या Marathi मातीनं अनेक थोर महापुरुषांना, अनेक रणरागिणींना जन्म दिला. त्यापैकी सावित्रींचं नाव, सावित्रीबाई फुलेंचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं जावं असंच आहे. नमस्कार, मी योगिता रोहन माने आपल्यासमोर विषय मांडते, आम्ही लेकी सावित्रीच्या. आम्ही लेकी सावित्रीच्या. मला सगळ्यात जास्त अभिमान वाटतो की इथं आलेली सावित्रीची लेक धडाडीनं बोलतेय. कुणी राजकारणात उंच आहे, कुणी आपल्या कारभारात उंच आहे, कुणी आपल्या घरात गृहस्थीमध्ये उंच आहे. ही सावित्रीची लेक इथंपर्यंत आली तरी कशी? शेतकऱ्यांचा असून हे महात्मा ज्योतिबा फुले यांचं पुस्तक आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेलं, वित्ताविना शूद्र खचलं आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येनं केलं. म्हणजे अविद्या असेल तर काय होतं हे एवढ्या वर्षांपूर्वी पुस्तकात त्यांनी लिहून ठेवलं. मला सगळ्यात जास्त अभिमान वाटतो की महिला जेव्हा धडाडीनं या स्टेजवर बोलतात तेव्हा घरातल्यांचा पाठिंबा असल्याशिवाय ती इथपर्यंत येत नाही, ती रणरागिणी त्याशिवाय होत नाहीये. आणि सावित्रीबाईंनी आपल्या शिक्षणाची दोर आपल्या हातात दिलेली आहे. या सावित्रीबाईंनी नेमकं केलं काय आमच्यासाठी? आमच्यासाठी तिनं सगळ्या गोष्टी, घरात, संसार सगळं दाखवून, चिखल गोळे याचं सगळं अंगावर झेललं त्यांनी आणि त्या उभ्या राहिल्या, कारण माझी लेक शिकली पाहिजे. त्यांना स्वतःचं अपत्य नव्हतं, पण यशवंत हे अपत्य दत्तक घेऊन त्यांनी वाढवलं. याला म्हणतात सावित्रीबाई फुले. या सावित्रीबाईंनी फक्त शिक्षणाचंच काम केलेलं नाहीये, तर विधवांची अवस्था खूप बेकार होती. तर पुण्यामध्ये त्यांनी जे नाभिक आहे त्यांचा संप घडवून आणला. का तर केशवपंत थांबावं. अस्पृश्यांसाठी आपल्या घरातला हौद या दाम्पत्यांनी खुला करून दिला. एक नव्हे अनेक गोष्टी केल्या. या सावित्रीच्या लेकींसाठी बरंच काही केलं. आम्ही लेकी सावित्रीच्या म्हणताना आम्हा प्रत्येकीला अभिमानच वाटला पाहिजे, कारण सरपंच पदावरती आज ती आहे आणि राष्ट्रपती पदावरती सुद्धा जेव्हा माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत तेव्हा आम्हाला अभिमान वाटायला वाटतो. कालपर्यंतची सावित्री कशी होती, आजची सावित्री कशी आहे आणि उद्याची सावित्री कशी असणार आहे. कालपर्यंतची सावित्री अशी होती, चूल मूल रांधा वाडा पुष्टी काढा, यातच ती गुरफटलेली होती, चार भिंतींच्या आत ती होती आणि तिला माणूस पण आपण माणूस आहोत एवढीच काहीशी जाणीव. पण या व्यक्तीला बाहेर जाता येतं, स्वतः एस टीने जाता येतं, आणखी काही करता येतं, हे काही तिला माहीत नव्हतं. आलेल्या धन्यानं काही भाकरी तुकड्यासाठी दिलं ते करायचं, वाढायचं आणि उरलं सुरलं आपण खायचं. शिळं सुद्धा घरातली स्त्री पहिली घेते. पहिले पुरुष माणूस जेवलं पाहिजे, लहान मूल जेवलं पाहिजे आणि मग ती जेवते. ही तिच्या घराची संस्कृती मानत होती ती कालपर्यंत. पण कालचा काळ तिथेच राहिलेला नाहीये. ती आजमध्ये आली तर आजची स्त्री अगदी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते. कुठल्याही क्षेत्रात स्त्री आज मागे नाही. तर ती सावित्री तरी नेमकी कोण आहे? ती सावित्री आहे कल्पना चावला. ती सावित्री आहे ही कल्पना चावला, त्या सावित्री आहे सुनीती विल्यम. अशा प्रत्येक ठिकाणी मेधा पाटकरसारखं व्यक्तिमत्व खूप चांगलं काम करत आहे. की देशी वाण जपणारी आमची राहीबाई असेल किंवा चांद्रयान तीन मोहिमेमध्ये आपलं नेतृत्व गाजवणाऱ्या रितुताई असतील, या प्रत्येकीनं आपल्या क्षेत्रात खूप चांगलं काम केलेलं आहे. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की आजची स्त्री एका स्थानावरती आहे. तेहतीस टक्के आरक्षणाचा ठराव सुद्धा मंजूर झालेला आहे. पण असं नको करायला, सरपंच पद मला मिळालं आणि माझा नवरा सरपंच म्हणून गावभर फिरतोय, हे आम्ही करायला नको. आम्ही लेकी सावित्रीचे आहेत. नवरात्राचा उत्सव चालू आहे, वेगवेगळ्या रंगांच्या साड्या नेसलेल्या दिसतात, तिची पूजा होते, पण तू नवदुर्गा आहेस हे मात्र कधी विसरू नकोस ग. तुझी पूजा होते, तिथं तुझ्या हातात शिक्षणाचं शस्त्र दिलंय हे तू कधी विसरू नकोस आणि त्या शस्त्राचा वापर तू चांगल्यासाठी कर. तू I A S झालीस तर खाली पेपरावरती दगड ठेवा, वजन ठेवा असं कधी म्हणू नकोस. तू सरपंच झालीस तर तू असं कधी म्हणू नकोस की वजन ठेवल्याशिवाय काम होत नाही, तू या पक्षाचा आणि त्या पक्षाचा, यात तुम्ही नक्कीच राहू नका. मला शेवटी जाता जाता इतकंच तुम्हाला सांगायचं आहे की आम्ही रणरागिणी आहोत ना, आम्हाला पुढे जायचं असेल तर आम्ही एकमेकींचा हात धरायला हवा, आम्ही ज्वलंतपणे उभं राहायला हवं, तर आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकणार आहोत. माझ्या पाच महिन्याच्या बाळाला जेव्हा माझी सासूबाई सांभाळते आणि मला इथं भाषणासाठी पाठवते, ती आहे सावित्रीची लेक. इथं बसलेली प्रत्येक रणरागिणी आपल्या घरातलं काम आवरून आलेली आहे, कारण हा कार्यक्रम चांगला झाला पाहिजे. हिला काही चूल मूल नाही आहे का, तर आहे तरी इथं आलेली आहे. यालाच म्हणतात आम्ही लेकी सावित्रीच्या. शेवटी एवढीशीच एक छोटीशी कथा सांगते. अमावस्येच्या संध्याकाळी सूर्य मावळतीला चाललेला असतो आणि त्याला वाटतं आता जगभर अंधार पसरेल, कसं होणार बाबा. तर त्यावेळी एक पणती मिणमिणती पुढे येते आणि दादा रे तू काळजी करू नको, मी एक ज्योत पेटवेन, अशा असंख्य ज्योती पेटवेन, हा आसमंत उजळून टाकेन. असंच एका नारीनं दुसरीला पुढे घ्या, दुसरीनं तिसरीला घ्या आणि आपले हात हातात घेऊन आपण हा आसमंत उजळून टाकूया. सहज सुंदर जीवनात काट्यांचं असणं स्वाभाविक असतं, फक्त ते दूर सारून आपल्याला नंदनवन फुलवायचं असतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.